स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज सगळ्यात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर हा निर्णय महिलांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांना आणखीही आला नव्हता आणि ह्याच हप्ता संदर्भात सं सरकारने आज खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय महिलांसाठी महत्त्वाचा असणार आहे. या योजनेसंदर्भात आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशन दरम्यान महत्त्वाचा निर्णय म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतला आहे. सर्व महिलांचा एकच प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळतील, कधी मिळतील, कधी मिळतील. याचंही एकच उत्तर आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकार पाठवत आहे. ज्या वेळेमध्ये पैसे येणार आहेत तर तुम्हाला खात्यामध्ये एकवीसशे प्लस तीन हजार रुपये सरकार जमा करत आहेत. अगोदर आपल्याला सांगण्यात आलं होतं की लाडकी बहीण योजनेचे सर्व लाभार्थी महिलांच्या अर्जांची जी आहे ती पडताळणी होणार आहे. म्हणजेच पुन्हा अर्ज जे आहे ते तपासण्यात येणार आहे. अर्जाची पुन्हा पडताळणी होणार आणि पुन्हा तपासले जाणार आहेत. म्हणजेच दोन कोटी चौतीस लाख अर्जांची पडताळणी करणे हे सोपे नाही. पात्र लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती खूपच मोठी आहे आणि या सर्व महिलांच्या अर्जांची जी पडताळणी सरकारकडून करण्यात येणार आहे अशी माहिती अगोदर देण्यात आलेली होती. पण आता लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते महिलांना मिळणार आहेत. तर हे दीड हजार मिळवण्यासाठी हे डी बी टी ट्रान्सफर होतात, म्हणून सरकारकडून ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात अगोदर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. ते नसेल तर करून घ्या, तेव्हाच तुम्हाला पैसे मिळतील. या ठिकाणी पहा, ज्या महिलांचा काही अर्ज संदर्भात इश्यू असेल तर त्यांना मात्र आता इथून पुढे पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत. पण बाकीच्या महिलांना काळजी करायची गरज नाही. त्या अर्जाची तपासणी करून तुमच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता बँकेमध्ये जमा होईल. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर सरकार ट्रान्सफर करणार आहे आणि हे पैसे तुमच्या अकाउंटला देखील नक्की ट्रान्सफर होणार. ही होती लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.